आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, अशी ग्वाही संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या सोलापूरच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणून या लोकशाहीचंच रक्षण करणं हे प्रत्येक शिवसैनिकाकडून मतदाराची अपेक्षा आहे. प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, असा विश्वास संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणून या लोकशाहीचं रक्षण करणं हे प्रत्येक शिवसैनिक आणि मतदाराची अपेक्षा आहे. ती पूर्णत्वात उतरवण्यासाठी आमचा आजपासून प्रयत्न सुरू होणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महाविकास आघाडीचे घटक आहेत. या तिन्ही पक्षांचे मुख्य पदाधिकारी विधानसभा निहाय, त्या विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये त्यांची समन्वय समिती असेल त्या त्या तालुक्याची, त्या विधानसभेची आणि त्याच्यावरती लोकसभा मतदारसंघाची समन्वय समिती असेल तिन्ही पक्षाची, आणि ते एकमेकांना कॉर्डिनेट करून यंत्रणा सुरळीत पार पाडण्यासाठी मदत करतील.
या पत्रकार परिषदेस जिल्हाप्रमुख अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश वानकर, अमर पाटील, पुरुषोत्तम बर्डे, विष्णू कारमपुरी, शरद कोळी, संभाजी शिंदे, उत्तम प्रकाश खंदारे, दत्तात्रय गणेशकर, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर यांची उपस्थिती होती.